नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सरपंच समिता संतोष सुरोशी यांच्या वतीने रायते गावात डाक चौपाळ कार्यक्रमाचे आयोजन. शुक्रवारी सकाळी 11 वाजता रायते येथे भारतीय डाक इंडिया पोस्ट कल्याण उपविभाग यांच्या वतीने डाक चौपाल कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी भारतीय डाक कल्याण उपविभागाचे सहाय्यक अधीक्षक संजय शिंदे तसेच शिवसेना युवासेना जिल्हा समन्वयक संतोष नामदेव सुरोशी, उपसरपंच कुमार मयूर सुरेश सुरोशी, सदस्य व माजी उपसरपंच हरेशजी पवार, सदस्य सुभाष जाधव, ग्रामसेवक राजाभाऊ सुरवसे, लिपिक मानसी देसले, BPM Hariom Ingole, Prakash Pawar इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येत या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या विशेष कार्यक्रमामध्ये पोस्ट ऑफिसच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली व या योजनांचा 480 नागरिकांनी लाभ घेतला. यात प्रामुख्याने लाडकी बहीण योजनासाठी बचत खाते काढणे, PM किसान योजनेसाठी बचत खाते काढणे, पोस्ट ऑफिस बचत खाते, IPPB account, Sukanya Samriddhi खाते, महिला सन्मान बचत पत्र खाते, पोस्ट ऑफिस RD खाते, पोस्ट ऑफिस TD खाते, पोस्ट ऑफिस MIS खाते व पोस्ट ऑफिसच्या इतर योजना, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आणि 5 वर्षाखालील मुलाचे नवीन आधार कार्ड काढण्यात आले. या आगळ्या वेगळ्या नाविन्यपूर्ण उपक्रम कार्यक्रमाचे आयोजन रायते पिंपळोली ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच समिता संतोष सुरोशी यांच्या वतीने करण्यात आले. मारुती हनुमान मंदिर रायते येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.